Welcome. तर आजपासून आपण तुकाराम गाथा याचं अध्ययन करणार आहे. तर चला सुरू करूया पहिल्या अभंगापासून. तुकाराम महाराज की जय. सुंदरते ध्यान विभे विठेवरी करकटावरी ठेवून या तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान मकर कुंडली तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित तुका म्हणे माझे हेचे सर्व सुख पाहिनसे मुख आवडीने. दुसरा अभंग. समचरण दृष्टी विठेवरी साजरी तेथे माझी वृत्ती हरिवृत्ती राहो अनिक न लगे माईक पदार्थ तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणे तेथे चित्त जाणी जडो देसी तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्ण जे जे कर्मधर्म नाशवंत. तर आपण एकदा तीन तीन अभंग वाचल्यानंतर <clears throat> आपण त्याचं भाषांतर वाचणार आहे. ठीक आहे. तिसरा. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम देई मज प्रेम सर्व काळ विठू माऊलीचे हाची वर देई संचरुनी राही हृदय माझी. तुका म्हणे काही न लगे न मागे अनिक तुझे पाये सुख सर्व आहे. तर चला अर्थ वाचूया. अतिशय सुंदर अशी विठ्ठलाचे ध्यान कमरेवर हात ठेवून विठेवर उभे आहे. त्याच्या गळ्यात तुळशी हार आहे, पितांबर नेसलेला आहे. असे हे विठ्ठलाचे रूप मला नेहमीच आवडते. मासोळीच्या आकाराचे कुंडळे त्याच्या कानात झळकत आहेत. गळ्यात कौस्तुभमणी धारण केलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात की हे ध्यान माझे सर्व सुख आहे. असे सुशोभित ध्यान मी नेहमी आवडीने पाहीन. दुसरा अभंगाचा अर्थ. त्याचे चरण जुळलेले असून ते विठेवर आहेत. दृष्टी सरळ शुभ सुशोभित अशी आहे. हे हरी, तेथे माझी वृत्ती सतत राहो. हे ईश्वरा, मायेने भरलेले अन्य कोणतेच पदार्थ मला आवडत नाहीत. अशा ठिकाणी माझी वृत्ती कधीही जाऊ देऊ नये जाऊ देऊ नकोस. ब्रह्मादी पदासारखी सारी पदे उपभोगाची आणि दुःखकारक आहे हे जाणूनही त्या वस्तूकडे माझे ध्यान आकर्षित जाईल आकर्षिले जाईल, परंतु तू असे होऊ देऊ नको. जी कर्मे व धर्म जे कर्म आणि धर्म आहेत ते सर्व नाशवंत आहे.
हे सत्य आम्हाला कळलेले आहे, असे तुकाराम महाराज म्हणतात. हे रखमाईच्या पती परमेश्वरा, माझ्या डोळ्यात सतत माझी तुझी मूर्ती जडून राहू दे. हे देवा, तुझे रूप गोड आहे, तसेच तुझे नामही मधुर आहे. त्याशिवाय मला नेहमी प्रेम वाटू दे. हे विठू माऊली, मला हाच वर दे की माझ्या हृदयात तू नेहमी प्रवेश करून राहावे. तुकाराम महाराज म्हणतात, हे विठ्ठला, तुझ्या पायापाशीच सर्व सुख आहे. मला तुझ्याशिवाय अन्य कोणत्याही गोष्टीविषयी इच्छा वाटू देऊ नकोस. माझे दुसरे काहीच मागणे नाही. तर या प्रकारे तुकाराम महाराज भगवंतांचं सुर्ण सुंदर असं वर्णन करतात. तर तीन नंतरचा अभंग आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये वाचूया. धन्यवाद.